चिरंजीव Gajanan Joshi, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड हा आपले मनोगत व्यक्त करेल अशी मी त्यांना विनंती त्याला विनंती करते.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्व N D R F team, राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व कार्यक्रमाधिकारी आणि महाराष्ट्रातील कानाकोप काना कानाकोपऱ्यातून आलेले तमाम स्वयंसेवक बंधूंना माझा नमस्कार. गेली दहा दिवस एन डी आर एफ सोबत ट्रेनिंग ट्रेनिंग घेताना जो काही आत्मविश्वास निर्माण झालाय तो काही वेगळाच आहे. परंतु जिथे ज्यावेळेस आम्ही इथं आलो, ही युनिव्हर्सिटी पाहून एक उत्साह मनामध्ये संचारला, कारण जिथं पशु पक्षी वन्यजीव प्राणी सुद्धा इथं येण्यासाठी, इथं राहण्यासाठी आतुर असतात, तिथे येण्याचं सौभाग्य आम्हाला मिळालं. ही निसर्गानं वेढलेली ही अमरावती युनिव्हर्सिटी, इथं आल्यानंतर ही हिरवळ आमच्यातही निर्माण झाली. ही निसर्ग, या निसर्गाच्या सानिध्यात हे ट्रेनिंग मिळणं कदाचित एखाद्या सौभागी व्यक्ती सौभागी व्यक्तिमत्वालाच मिळतं आणि व्यक्तीलाच मिळतं असं मला वाटतं, आणि ते मला मिळालंय. परंतु इथं आल्यानंतर एक येताना एक कुतूहल निर्माण होतं, काय आहे एन डी आर एफ, काय असेल, कशी असेल ही ट्रेनिंग, कसं असेल हे जीवन इथलं. परंतु इथं आल्यानंतर हे सगळे प्रश्न मिटले. आणि ज्यावेळेस पहिल्यांदाच आलो त्यावेळेस इथली व्यवस्था जी स्टार फॅसिलिटी होती, घरचं दहा दिवसाचं जेवण सुद्धा विसरेल असं रुचकर जेवण होतं, त्यावेळेस वाटलं की कदाचित हे एन डी आर एफ आणि हे एन एस एसचं जीवन हेच आहे. माझी आई म्हणायची, काय रे रोज रोज एन एस एस करतोस, काय असतं ते एन एस एस? पण जेव्हा मी माझे स्टेटस आणि एन डी आर एफचे जे व्हिडिओज टाकले तेव्हा ती म्हणते, N S S is a best teacher Ganya. त्यावेळेस हा सगळ्यात मोठा पुरस्कार मला मिळालेला होता. काही न मिळालं असेल त्यावेळेस मी इथून काहीतरी घेऊन जातोय, आणि ज्यावेळेस त्या आईनं म्हटलेले शब्द हे खरे असतील तर ते श्रेय जातं ते एन डी आर एफला. आपण कोणाला तरी हृदय देतो, कोणावरती प्रेम करतो, पण हृदय बंद पडल्यानंतर जे काही प्रक्रिया करावी लागते ती ज्यावेळेस शिकवतं ते एन डी आर एफ आहे. अनेकदा पूर, भूकंप, वादळ या गोष्टी येतात, परंतु पुरात अडकल्यानंतर फ्लड वॉटर रेस्क्यू नावाची एक मिशन, ही ट्रेनिंग कशी करावी, त्या बोट कशी नाव असते, काय असतं लाईफ बॉय, काय असतं लाईफ जॅकेट, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या यंत्रतंत्रांचं शिक्षण जे आम्हाला मिळालं ते एन डी आर एफ कडून. हाय राईज सारखी या एखाद्या बिल्डिंगवर चढताना सुद्धा आणि खाली पाहताना सुद्धा एखाद्याचे डोळे फिरावेत, त्यावेळेस ते चढताना आणि ते पाहताना एक धडकी भरावी, परंतु जे एन डी आर एफ अगदी उत्साहाने करतात, धाडसाने करतात, ते आहे हे आहे आव्हानचा कॅम्प, हे आहे एन डी आर एफ. आणि ज्यावेळेस खरा उत्साह संचारला तेव्हा आपले कुलगुरू आमच्यातलेच एक होऊन हे उत्साहाने खाली उतरले, त्यावेळेस एक आमच्यात सुद्धा एक उत्साह संचारला होता. इथं आल्यानंतर असं वाटलं आपले हा खरा तर आपलाच परिवार आहे. आपण प्रश्न निर्माण झाले होते खरे तर. आणि खरं वाटतं की इथून जाताना काहीतरी घेऊन नाही, पण जे मिळाले तोच आमचा पुरस्कार आहे. आणि शेवटी एकच म्हणावं असं वाटतं की या एन डी आर एफमधून काहीतरी घेऊन जातो. एन डी आर एफच नाही तर सगळी ही आमचा चमू, हा आमची सगळी व्यवस्थापक. आणि इथं येताना खरं तर आमचे व्यवस्थापक म्हणाले होते की तुला हे आवडेल, अरे खरंच खूप चांगली आहे युनिव्हर्सिटी, चल आमच्यासोबत. खरंच खूप प्रश्न होते मनात, परंतु ज्यावेळेस ही एन डी आर एफची टीम, एन डी आर एफचे सगळं पाहता पाहताना वाटतं की इथून जाताना आता खूप खूप असं अवघडलं आहे, इथून पाय निघत नाही आहे आता. परंतु तरी एक तुकोबांची ओळी आहे की आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा असू द्यावी, आमचा रामरा रामराम घ्यावा, आम्ही जातो आमच्या गावा. इथून मला जी संधी प्राप्त झाली ते तुम्ही ती बोलण्याची मला इथं बोलण्याबद्दल व्यक्त केलं, मनोगत करणं व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी कुलगुरू मिलिंदजी बारहाते, प्रकुलगुरू डॉक्टर महेंद्रजी ढोरे सर, कुलसचिव अविनाश असनारे सर आणि महाराष्ट्रीय सेवा योजनेचे संचालक निलेश कडू सर यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि इथून या सर्वांना पुन्हा एकदा नमस्कार करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एन एस एस, जय एन डी आर एफ.
धन्यवाद बेटा. तुमचं दोघांचं मनोगत ऐकून निश्चितच personality development is gradual unfolding of personality हे असं आपल्या आव्हान दोन हजार चोवीसचं एक कन्क्लुजन ठरलं असंच निश्चित म्हणतात येईल. यानंतर सांगली जिल्ह्यातील डॉक्टर गोरखनाथजी कीर्तक हे आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करते.